बिल द्यायच्या आधी ब्लॉगिंग केला असता तर कन्सेशन मिळालं असतं.
अरे अजून ब्लॉग सुरू व्हायचा आहे, संध्याकाळचे 6 वाजलेत आणि अजून माझा ब्लॉग सुरू नाही. तर आत्ता आम्ही एका ठिकाणी चाललोय. कुठं चाललोय हे गेल्यावर सांगतोच तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, आता मी चाललेलो मंचलीमध्ये. So mango juice was sponsored by Rishi. स्पॉन्सरचं नाव घेणं हे शास्त्र आहे आणि नाही घेतलं तर पाप लागते. मला हा सीनच माहीत नव्हता इथे एवढा आता क्राऊड असते, एवढा क्राऊड असते इथं. माझं काय वाढलंय आता जॉब आणि ह्याच्या सगळ्यामुळे थोडं मी थोडं नाही जास्तच सीनमधनं आउट आहे. तर let see, बघू काय काय होते. आता मी आणि ऋषी आलोय गांधीनगरला आणि आम्हाला कोल्हापूर इंजिनियरनं बोलवलंय. आता काय नाश्ता देणार आहे बाबा देव जाणे. तर इथं आल्यानंतर ना भारी वाटतं. एवढ्या दिवसांनी मी बाहेर पडले. मला चिलपिल अशी आवडते. आज गेलेलो मेन म्हणजे हिपहॉप सायफर होतं, भरपूर लोक भेटलीत. Nice to see you guys. So <laughs> आता दोन ब्लॉगर एका गल्लीत आल्यात, मी आणि जस्ट होल्ड ऑन <laughs> ऋषी. इथं आम्ही आता आलोय कोल्हापूर इंजिनियरच्या सांगण्यावरून आणि तोच माणूस फोन उचलत नाही. वाव, मिळालं वाटतं. अरे एवढं फिरायला लागली की नाही कोल्हापूर इंजिनियरच्या नादात, भावाने स्वतः बोलवले आणि तोच नाही. आता काय आलं पलीकडे आहे काय हे कोल्हापूर इंजिनियर कुठलं जागतिक पॉईंट हुडकून काढलाय, झाट मिळून झालं.
One eternity later.
हाँ, अभी भी समझ में आया मेरे को. ठीक है, आलो आलो आलो. तो निकली चीटी.
दोन्हीकडनं मोबाईलचं शूटिंग चालू आहे. विषय हार्ड आहे. होय, दोन्हीकडे, इकडे पण आहे, इकडे पण आहे, दोन हातात दोन मोबाईल. ह्यो सीन कसा आहे, कुठेतरी चाललोय पळत असं. तर थांबला बघा समोर. कुठे गेला?
अखिल भारतीय बंडल संघटनेचे जर कोण अध्यक्षपद द्यायचं झालं, अखिल भारतीय बंडल संघटना, इकडे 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 इकडे
नाव काय?
हा, मग काय सांगितलं ऍड्रेस फोनवर?
No hate for any engineer. हे खरं अशी लोक आहेत की नाही जे इंजिनियर लोकांना बदनाम करतात. अशी लोक
इंजिनियर बघा, ही अशी बदनाम करतात इंजिनिअरिंगच्या चेहऱ्याला.
इंजिनिअरिंग लोकांना अर्धा तास हुडकण्यात गेला मला.
ते आहे आणि आणि इथं सिटिंग अरेंजमेंटची व्यवस्था आहे
आता कन्फ्युजन काय आहे, आम्हाला सांगितलंय NP point आणि इथं आहे NA point. तर सांगणाऱ्याचे काय असा उद्धार करायचा हा प्रश्न पडलाय.
आणि बसायला इथं
त्यात मी आणि ऋषी आम्ही दोघे एकत्र ब्लॉक करायला गल्ली वळा व्हायची राहिले. आता सगळी तोंडाकडे बघायला दोघं पण, आणि असं बोलायला की नाही की विषय नाही.
सगळी तोंडाकडे बघायला.
आणि आता स्पष्टपणे हे आहेत कोल्हापुरी इंजिनियर.
कॅफे मस्त
हे अशी लोक इंजिनिअरिंगमध्ये आता तुम्ही कधी खरंच गंडवलं आम्हाला.
हे प्रोफेशनल बघ.
शिकायचं काय येते की तुम्हाला?
काय येतंय हे नुसतं असा मोबाईल पकडला म्हणजे आलं कुठे.
नाही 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 नाही. कोल्हापूर कृषी यांनी धर्मसंकटात टाकलेलं आहे. मैदान नसलेले
व्हेज आहे काय?
श्रावण आहे हो.
प्युअर व्हेज आहे.
मेन स्पॉन्सर कोल्हापूर कृषी. आम्ही स्पॉन्सर तर कोल्हापुरी
कोल्हापूर नाही, कोल्हापूर इंजिनियर मापाडी.
नाही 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 कोल्हापुरी इंजिनियर.
मापाडी मापाडी
तर आजचे आपले मुख्य प्रायोजक आहेत
कोल्हापूर इंजिनियर the Saurabh Ambi, AK Saurabh Ambi.
Kolhapuri engineer. पेजला यांच्या लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.
Focus करा.
फोकस केला, फोकस केला. आजचे आपले मुख्य प्रायोजक आहेत कोल्हापुरी इंजिनियर. एक इंजिनियर आणि युट्यूबर यांची मैत्री होणं फार अवघड आहे. तर हे डेडली कॉम्बिनेशन झाले इथं झाले म्हणजे एवढं एवढं हार्ड झाले की नाही.
हा बघा, असं बरोबर
हा आता बरोबर आपले आपले प्रायोजक.
अहो ते नव्हे.
हां ठीक आहे.
आणि खाऊन
थांबा.
चिकन 65 नाही नाही, श्रावण आहे, व्हेज
नाही नाही, श्रावण आहे, Veg 65 श्रावणात तुम्ही हे करू शकता. नाही खरंच चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे यांची.
खाल्लाय त्याच्या आधी.
मी आत्ताच खायला लागलोय
मटन म्हणत नाही.
सोया.
पण एवढी चव भारी आहे की नाही. आला हा भागात काहीतरी नवीन जे आलाय, पिक्चर गोल गोल झाले.
जर श्रावणात भरपूर लोकांचा एक प्रॉब्लेम होतोय, स्पेशली माझ्यासारख्यांचा, ज्यांना रेग्युलर 65 खायची सवय आहे, तर तुम्ही Veg 65चा हे करू शकताय. कुठे आहे? गांधीनगरमध्ये ना. आणि हे काय ॲड्रेस
गांधीनगर शिरू चौक, शिरू चौक.
कुठला चौक? शिरू चौक. मला इथलं काही माहीत नाही, मी यांच्याबरोबर भरोसा आलो. घरात खरं खरं सांगाय, शिव्या किती खाताय मोबाईलवर?
हॅलो, मग मी गांधीनगरात आलो 5 मिनिटात.
गावले गावले.
24 तासामधले 27 तास माणूस फोनवर बोलत असतो.
बोलत नसते, बोलत नसते.
नाही, कामाच्या गोष्टी आहेत, कामाच्या.
नाही, बोलणं वेगळं. फोन आता फोन आला तरी मिनिमम 30 सेकंद. कोणाचा कॉल काढून बघा, 20-25 सेकंद इनफ आहे. चॅटिंग चांगलं असतं.
आणि एकच गोष्ट, कुठंही म्हणजे हे नाही तसं, म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा कॉल येतात म्हणजे आणि कोणाची तरी, तसं काही नाही आहे. माणसाला कामाचे कॉल येतात.
ठेवू नको.
बरं, आता कामाविषयी कॉल येतात तो हे सांगायला गैरसमज नको लोकांच्या मनात.
नाही, बेरोजगार इंजिनियर आहे मी, कसलंही काम नाही, फक्त घरातली बघायला, घरी आहे का घर सोडून गेला, येणार आहे 5 मिनिटात.
नाही, स्वतः बेरोजगार असून पण 4 लोकांना रोजगार दिले यांनी, अँकर, एडिटर आणि किती.
काय नाही, सगळं काम मीच करतोय होल अँड सोल. आणि त्यासाठी आमचे इन्स्पिरेशन आहेत एके सर. एके सरांच्याकडे आम्ही शिकालो. जसं एके सर स्वतः ब्लॉगिंग करतात, कंटेंट लिहितात, एडिटिंग करतात आणि स्वतःचं मार्केटिंग पण सेम आम्ही शिकायचा प्रयत्न करतोय.
असं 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 म्हणून या लोकांनी घाईला आणले म्हणा, असं म्हणून ही एक माणूस आणि ही एक, या दोघांनी घाईला आणले, घाईला.
एक नाही, एके सर आदर्श आहेत आमचे आणि त्यांच्याकडनं आम्ही शिकतोय सगळं.
नाही, लिटरली का नाही, एके सर म्हणजे आमचे शिक्षक आहेत, गुरु आहेत, गुरुजी आहेत आणि ह्यांच्यामुळे मी आता हे असलं काहीतरी घेऊन फिरायला लागलोय. नाहीतर पूर्वी गपकिशात मोबाईल गेले की नुसता फोटो मारायचा, स्टोरी लावायची, असलं काहीतरी प्रकार असायचा.
नाही, फ्लो आत्ता भारी कसं आता बघितलं का कसला फ्लो गेला, मस्त एकदम कडक. That's like OG. आणि म्हणे मला सर माझा कॅमेरा स्टेबल राहत नाही. तर ह्याचा एक फायदा मला भविष्यात नक्कीच होईल. भविष्यात मी कधी आपलं माझं एक वर्कशॉप ठेवलं ब्लॉगिंग संदर्भात तर या लोकांना मी मार्केटिंग करायची गरज नाही. भाऊ आपले आमचे ह्यांनी ऑलरेडी पब्लिसिटी केलेली आहे. पोरगं पण मला ह्यांच्यामुळे आता एक केले भारी म्हणा. नेक्स्ट स्पॉन्सर हे आहेत.
मोठी माणसं 100%.
100%.
आहे, मोठा माणूस साईडला उभा राहिला, बटन अरे फोटो काढताय काय काय व्हिडिओ?
मोठा भाई, मोठा भाई, मोठा Video blog. आई शपथ. चला चला, जाऊया जाऊया, चलो बाय. ब्लॉगिंग करायचं तर असं करा की नाही अख्ख्या गल्लीचं ट्रॅफिक जाम झालं पाहिजे. भाऊ आमचा तिकडं ब्लॉग करा लागलाय. ऋषी, काय काय मत आहे तुमचं?
काय आता आम्ही घेऊन आलो तिथं, आम्ही राहिलो बाजूला, भाऊ तिथं ब्लॉगिंग करत राहिला. बिल द्यायच्या आधी ब्लॉगिंग केला असता तर कन्सेशन मिळालं असतं. मी आता फोन पे करून आलोय आणि भाऊ
नाही नाही, खरंच खरंच खरंच.
नाही नाही, म्हणजे माझे पैसे वाया गेले.
That is the sign of a true engineer.
म्हणजे प्रॉपर बिझनेसमॅन आहे तो.
हा हा
जोपर्यंत त्याला बिल मिळालं नाही तोपर्यंत त्यानं आमचा ब्लॉग घ्या किंवा व्हिडिओ घ्या म्हटलं नाही.
हा.
आपल्याला ऑर्डर दिली, बाकीच्या या गोष्टी आपल्या
बरं, आता आपण हे आलो कुठं? भगत केशवराव दरबार.
त्या जवळ शिरू चौकात, गांधीनगर शिरू चौक
भगत केशव कुठला कुठला? गांधीनगरमध्ये शिरू चौक, तिथं भगत केशवदास दरबार ह्याच्या शेजारीच आहे ते.
दरबार.
अख्खी ऋषीनं अख्खी गल्ली गोळा केल्या. खरंच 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 हार्ड हार्ड. आजचा ब्लॉग विषय हार्ड झाला. इकडनंच जायचं ना?
गाडी आता आई गाडी कुठं लावली आता हे माहित नाही आम्हाला.
A few moments later.
तर नकटीच्या लग्नाला 17 विघ्न हा ही जी म्हण असते ना ती ही आहे. ब्लॉग एंड केला आणि घरला चाललेलो, गाडी पंक्चर झाल्या, आत आलोय आता. ज्या आईला नाही का आता पंक्चर आणि काढा. ज्या ज्या लोकांना ब्लॉगिंग म्हणजे एकदम इझी वाटते ना, हे असे एल लागतात, एल मोठेवाले. हा, इथं पुढं पुढं पुढं.
यल गये.
हा, धडत्याचं नाव ब्लॉगिंग आहे हे लक्षात घ्या. ब्लॉगिंग म्हणजे फक्त कॅमेरा घेतला आणि बाहेर पडला असं नाही. कांदा लसूण चटणी लय आहे त्याच्या मागं.
इथंच काय आई चाकच काढली की डायरेक्ट.
होय होय, थांबा जरा.